हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात? संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज संकष्टी चतुर्थी आहे, तर आज म्हटलं जरा ब्लॉग बनवूया आणि कसा वाटतो आहे ब्लॉग मला नक्की सांगा आणि शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा. आजच्या दिवसात मी काय काय करते हे तुम्हाला दाखवायला मला खूप आवडेल आणि तुम्हाला बघायलासुद्धा. सो मला कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Stay tune. जसं आता तुम्ही बघितलं तसं नाश्ता पण मी बनवला. नाश्ता झाला. आमच्याकडे आज सगळे संकष्टी धरतात, थोडे पप्पा सोडून, पण ते आज ॲडजस्ट करतात की नाश्त्याला खिचडी वगैरे खातात. तर आमच्यात सगळे संकष्टी धरत असल्यामुळे लवकर आवरतं. आता कामही लवकर आवरली आहेत आणि थोडं आता बाहेरसुद्धा जायचं आहे, त्यामुळे फटाफट कामं आवरून घेतली. तर आज मी असं ठरवलं आहे की व्लॉग बनवायचा, तो कसा होईल माहिती नाही आहे आणि किती मोठा होईल छोटा होईल हेही माहिती नाही, पण मी ट्राय करते करायला आणि काय काय घडतं आहे हे मी नक्की सांगेन तुम्हाला. आणि आज संध्याकाळी मस्त जेवणाचा सुद्धा मेनू आहे, तोही तुम्हाला बघायला आवडेल. बाप्पाच्या आवडीचं काय असेल जरा गेस करा, तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. तर अशा प्रकारे मी तयार झाली, सगळी कामं आवरली आहेत, ते तर मगाशीच सांगितलं तरी. मग आता मी चालू आहे काम. काम म्हणजे माझं बँकेत थोडंसं काम आहे, त्याच्यानंतर अजून एक काम आहे, ते बघूया होतं आहे की नाही. ते झालं तर मी तुम्हाला नक्की दाखवेन. आणि छान छान गोष्टी होणार आहेत आज, मस्त मस्त होणार आहे. सो थोडंसं काहीतरी घेऊन येणार आहे मी, तर तुम्ही नक्की बघा. फिरून, साडीची शॉपिंग करून, माझं काम करून आणि बाप्पाला जाऊनसुद्धा आलो आज संकष्टी असल्यामुळे. आणि आता जेवणाची तयारी. मग दुपारी झोपण्यात वेळ गेला, त्यामुळे ब्लॉग शूट नाही केला. आता म्हटलं जेवणाची तयारी केली आहे, थोडीफार झाली पण आहे, आणखी असं व्लॉग करायचं असं लक्षात येत नाही, त्यामुळे रोजच्याप्रमाणे केलं मी. आणि आता थोडंफार आहे. जेवणाचा मेनू काय आहे हे मी डायरेक्ट आता तुम्हाला ताटामध्ये दाखवेन की सगळं छान असं तयार करून.
आणि तुमच्याकडे आज संकष्टीला काय जेवायला आहे हे मला नक्की सांगा. मलासुद्धा आवडेल तुमच्याशी गप्पा मारायला आणि तुम्ही काय काय बनवता किंवा नवीन नवीन रेसिपी ट्राय करायला मला फार आवडतं. तर तुम्ही पण मला सांगा, मी पण तुम्हाला सांगते. बघूया कोण कोण काय काय ट्राय करते आणि आज संकष्टीनिमित्त कोणी कोणी काय काय बनवलं आहे. सो नक्की सांगा काय, मी वाट बघते तुमची. आत्ताच आमचं जेवण झालं. तुम्हाला जेवण कसं वाटलं हे मला नक्की सांगा आणि आवडलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवूया. रात्रीचे 10:30 वाजलेले आहेत. 10:30पर्यंत मी तर आज ब्लॉग शूट केलेला आहे, नवीन ट्राय काहीतरी केलेला आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. आणि अजून पण तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर करा ना subscribe. Thank you, bye, take care.